नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला छान असं वांगी घालून खिचडी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा ही वांगी मी कट करून घेतलेली आहेत. मुगाची डाळ पण बघा मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत आणि वांगे काळे पडू नयेत म्हणून मी पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे, टॅमॅटो घेतलेला आहे, करीपत्ता घेतलेला आहे. बघा कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये बघा मी तेल टाकलेलं आहे. आता जिरे टाकते. लहान मुलंही खाणार असतील तर मी गरम मसाले काही टाकणार नाही आहे. जिरं बघा छान असं फ्राय झालेलं आहे. आता हे आलं लसूण टाकते. लसणाचं प्रमाण मी थोडंसं जास्त घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणताल खिचडी भात कोण कढईमध्ये करतं का, पण मी कुकरमध्येच करणार आहे. पण व्हिडिओमध्ये बरोबर कुकरमध्ये दिसलं नसतं म्हणून मी कढईमध्ये करणार आहे. नंतर कढईमध्ये मी शिट्या करून घेणार आहे 2-3. हे बघा मस्तमध्ये याला फ्राय करून घेते. लसणाचं प्रमाण थोडं मी जास्तच घेतलेलं आहे. छान खमंग अशी चव लागते आणि चांगलं भाजून घ्यायचं म्हणजे कच्चा स्मेल गेला पाहिजे. छान असं भाजून झालेलं आहे. आता कढीपत्ता टाकते. मला भाजीमधला किंवा भातामधला कढीपत्ता खूप आवडतो म्हणून मी जास्त टाकलेला आहे. हे बघा मस्तमध्ये फ्राय करून घेते. कढीपत्ता पण बघा छान फ्राय झालेला आहे. आता कांदा टाकते. कांदा पण बघा तेलामध्ये छान असा फ्राय करून घ्यायचा. तुम्हाला गरम मसाले टाकायचे तर तुम्ही टाकू शकता, पण मला जास्त आवडत नाहीत आणि लहान मुलं पण खाणार आहेत ना म्हणून. हे बघा मस्तमध्ये कांदा फ्राय करून घेते. कांदा बघा हलकासा छान असा फ्राय झालेला आहे. आता टॅमॅटो टाकते. टॅमॅटो टाकल्यावर बघा मी हळद आणि मीठ टाकते. मिठामुळे टॅमॅटो लवकर असा नरम होतो. त्याला छान परतून घेते. टॅमॅटो पण बघा छान असा नरम झालेला आहे. आता हे बघा हे थोडंसं मी लाल तिखट टाकते, थोडंसंच आहे, चव येण्यासाठी मी टाकलेलं आहे बघा. तर मस्तमध्ये टॅमॅटो नरम करून घेते. म्हणजे झालेला आहे पण अजून थोडंसं जरा मसाल्यामध्ये पण मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये मी वांगी टाकते. तुम्हाला हवं तर तुम्ही बटाटे टाकू शकता, वाटाणा टाकू शकता. वांगं टाकल्यावर बघा मी मुगाची डाळ पण टाकलेली आहे.
तुम्ही म्हणताल लहान मुलांसाठी बनवतायत आणि लाल तिखट टाकले, पण मी थोडंसं टाकलेलं आहे. आता याला मस्तमध्ये परतून घेते. हे बघा, मस्तमध्ये परतून झालेलं आहे. मुगाच्या डाळीचं प्रमाण मी थोडंसं जास्त घेतलेलं आहे. मुगाच्या डाळीमध्येच ॲक्च्युली खिचडी छान होते. तुरीच्या डाळीत पण होते, पण मुगाच्या डाळीमध्ये छान अशी पौष्टिक असते. मुगाची डाळ बघा परतलेली आहे आता छान अशी. जेवढं तुम्ही छान परतून घेताल तेवढी खिचडी छान होते. आता हा धुतलेला तांदूळ टाकते. छान असा मी 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. सर्व तांदूळ टाकून झालेला आहे. आता कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकल्यावर पण चांगल्या याला मिक्स करून घेते बघा मस्तमध्ये. तांदूळ चांगला परतून घ्यायचा, लगेचच पाणी नाही ओतायचं. तांदूळ परतला ना चांगला टेस्ट छान लागते. हे बघा मस्तमध्ये तांदूळ परतून घेते. तांदूळ बघा छान असा परतून झालेला आहे. आता मी हे सर्व कुकरमध्ये काढून घेते. हे बघा सर्व मी कुकरमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे गरम पाणी टाकते मी. हे बघा गरम पाणी टाकल्यावर पण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आता मी चाखून बघते. आळणी होतं म्हणून मी थोडंसं मीठ टाकतं. शिजतानाच मीठ टाकायचं, नंतर नाही टाकायचं, म्हणजे असं पानचट लागत नाही, फिक्कं फिक्कं. आता मस्तमध्ये झाकण लावते आणि 3 शिट्ट्या करून घेते. खिचडी भात बघा छान असा झालेला आहे, नरम पण झालेला आहे मस्तमध्ये. आता मी ह्याला तुपाची फोडणी देते. हे बघा फोडणी पात्र मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि तूप टाकले. आता ह्याच्यामध्ये मी जिरं टाकते. जिरं बघा छान फ्राय झाले. आता या मिरच्या टाकते. या मिरच्या तिखट नाही आहेत, अजिबात तिखट नाही आहेत म्हणून टाकलेल्या आहेत मी. बघा मस्तमध्ये आता हे फ्राय झालेलं आहे. आता ही फोडणी मी खिचडीवर ओतून घेते. फोडणी टाकल्यावर मी परत कुकरला झाकण लावून ठेवते. तर मित्रमैत्रिणींनो, मी बनवलेली खिचडी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप छान अशी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा तांदूळ पण मस्तमध्ये शिजलेला आहे. चला तर मग बाय.